पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत धडक मारलेल्या कुस्तीपटू विनेश फोगाटचं पदकाचं स्वप्न भंगलं. नियमापेक्षा 100 ग्रॅम वजन जास्त भरल्यानं स्पर्धेतून बाहेर. विनेश फोगाट ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीमध्ये अपात्र ठरणं धक्कादायक, मात्र संपूर्ण देश तिच्या पाठीशी असल्याची भावना राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून व्यक्त. या प्रकरणी भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं संयुक्त राष्ट्र कुस्ती संघटनेकडे तीव्र निषेध नोंदवला असल्याची क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांची लोकसभेत माहिती. कररचनेतल्या सुधारणा आणि वाढीव प्रमाणित वजावटीचा मध्यम वर्गाला मोठा लाभ, वित्त विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय वित्तमंत्र्यांचा दावा. छत्रपती उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल लोकसभेत निवडून गेल्यामुळे राज्यसभेतल्या रिक्त जागेसाठी पोटनिवडणूक जाहीर. 3 सप्टेंबरला मतदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू न्यूझीलंड इथं पोहोचल्या. वेलिंग्टनमध्ये आंतरराष्ट्रीय शैक्षणिक परिषदेला करणार संबोधित. राजकीयदृष्ट्या अस्थिर बांगलादेशामध्ये हंगामी सरकारचे प्रमुख नेते म्हणून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस यांची नियुक्ती. विदर्भासाठी वरदान ठरू शकणाऱ्या पैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. 13 तालुक्यांना मिळणार सिंचनाचा लाभ. आणि तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यासह श्रीलंकेनं मालिकाही घातली खिशात. भारताचा 110 धावांनी झाला पराभव. नमस्कार.